नमस्कार मंडळी, निकिताज रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. मंडळी, आजची खास रेसिपी आहे पालकपुरी. चला तर मंडळी, पालकपुरी कशी बनवायची ते आपण बघून घेऊयात. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका. मंडळी, मी इथे पालक घेतलेली आहे, ती स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता ती आपल्याला कट करून घ्यायची आहे. खूप बारीक अशी कट करायची नाही आहे, कारण ती आपल्याला पाण्यामध्ये शिजवून घ्यायची आहे. मंडळी, इथे मी पालक कट करून घेतलेले आहे. आता एका कढईमध्ये एक ग्लास पाणी घालून घ्यायचं आहे. तुम्ही जर निकिताज रेसिपी चॅनलवर नवीन असाल तर लगेच जाऊन निकिताज रेसिपी चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओ बघायला भेटतील. मंडळी, मी इथे कढईमध्ये एक ग्लास पाणी घालून घेतलेलं आहे. आता आपल्याला त्यामध्ये संपूर्ण पालक घालून घ्यायची आहे. पालक नेहमी लक्षात ठेवायचं, धुवून घ्यायचं आहे आणि पालक खाणं खूप आपल्या शरीरासाठी गरजेचं आहे मंडळी. पेशंट असो किंवा काही असो, खूप पालकामध्ये ताकद असते. आता आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये चार ते पाच लसणाच्या पाकळ्या व पाच ते सहा हिरव्या मिरच्या, जितक्या प्रमाणात तुम्हाला तिखट हवं तितक्या प्रमाणात हिरव्या मिरच्या व थोडेसे जिरे घ्यायचे. जिऱ्याने खूप छान अशी चव लागते. पालकही खूप छान शिजलेले आहे. आधी मिरच्या आणि लसणाचं वाटण करून घ्यायचं आहे. त्यानंतर त्याच भांड्यामध्ये आपल्याला पालक घालून घ्यायची आहे आणि थोडंसं एकदम थोडंसं असं पाणी घालून आपल्याला हे मिश्रण वाटून घ्यायचं आहे. मंडळी, तुम्ही बघू शकता इथे मी मिश्रण बारीक करून घेतलेलं आहे. चला तर मंडळी, आता आपण पीठ भिजवून घेऊयात. त्यासाठी मी इथे एका परातीमध्ये गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. त्यानंतर थोडीशी हळद घालून घ्यायची आणि वाटून घेतलेलं मिश्रण आपल्याला त्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आधी आपल्याला मिश्रण आणि हे गव्हाचं पीठ एकजीव करून घ्यायचं आहे, जेणेकरून अंदाज येईल की आपल्याला त्यानंतर किती पाणी लागतंय ते. आणि एकदम थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे पीठ छान असं भिजवून घ्यायचं आहे. पीठ भिजवल्यानंतर पाच ते दहा मिनिटं आपल्याला पीठ मुर मुरण्यासाठी ठेवायचं आहे. तोपर्यंत मंडळी मी तेल तापायला ठेवते. थोडंसं तेल इथं जास्त टाकायचं आहे आणि छान असं गरम होऊन द्यायचं आहे. तोपर्यंत आपलं पीठ छान असं मुरलेलं आहे. चला तर मंडळी, आता आपण पालक पुरी लाटायला घेऊयात. सर्वप्रथम पोळपाटावरती थोडंसं तेल लावून पीठ मऊसूत असं छान मळून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला पुरी लाटायला घ्यायची. एवढ्या पिठाचे मी दोन भाग करून घेत आहे. मंडळी, आपल्याला इथे एक एक पुरी लाटत बसायचं नाहीये. मोठी अशी चपातीच्या आकाराचं, गोलाकार आकाराचं आपल्याला इथे लाटून घ्यायचं आहे. मी या पिठाचे दोन भाग करून घेतले आणि आपल्या गव्हाच्या पिठामध्ये बुडवून आता मी चपातीच्या आकाराचं इथे लाटून घेणार आहेत. मंडळी, तुम्ही ही रेसिपी लहान मुलांच्या टिफिनसाठी करू शकता. खरंच खूप आवडीने खातात लहान मुलं आणि घरात केली तरीही चालेल. खरंच खूप छान आणि सोपी अशी आपली ही रेसिपी आहे. मंडळी, इथे मी पान लाटून घेतलेलं आहे आणि ग्लासच्या साहाय्याने, ग्लासला काठ आहेत म्हणून ग्लासच्या साहाय्याने आपल्याला गोलगोल अशा पुऱ्या करून घ्यायच्या आहेत. तुम्ही बघू शकता इथे खूप छान आणि एकसारख्या आपल्या पुऱ्या बनवून तयार होतात.
ग्लास किंवा वाटीच्या साहाय्याने जर तुम्ही पुऱ्या कट केल्या तर त्या छानही होतात आणि दिसायलाही छान दिसतात. त्यामुळे सर्व पुऱ्या मी इथे ग्लासच्या साहाय्याने बारीक अशा कट करून घेतलेल्या आहे. तुम्ही बघू शकता सगळ्या पुऱ्या आपल्या कट करून झालेल्या आहेत. चला तर मंडळी, तेल देखील आपलं छान तापलेलं आहे. आता आपण पुरण पुऱ्या तळून घेऊयात. एक एक करून जितक्या मावतील अशा तितक्या मी तीन पुऱ्या इथे संलग्न ठेवून घेतलेल्या आहे. तुम्ही बघू शकता खूप टम्म अशी आपली पालकाची पुरी फुगलेली आहे. मंडळी, आजची पालक पुरी रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा. एका पाठोपाठ सगळ्या पुऱ्या मी तळून घेणार आहेत. मंडळी, तुम्हाला पंधरा ऑगस्ट व रक्षाबंधन स्पेशल कुठली रेसिपी बघायला आवडेल कमेंट करून नक्की कळवा. आपल्या पालक पुऱ्या इथे बनवून तयार झालेल्या आहे. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपींसोबत Nikitas recipe चॅनलवर. तोपर्यंत मस्त राहा, खात राहा आणि सर्वात महत्त्वाचं मराठमोळ्या पदार्थांचा आस्वाद घेत राहा आणि Nikitas recipe चॅनलला इन्स्टा आणि यूट्यूबवर फॉलो करत राहा. वेळात वेळ काढून माझी रेसिपी बघितल्याबद्दल.